काय झालं? घरी चालायचं म्हटलं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
अर्ज दाखल केलाय, काय सांगाल त्याबद्दल?
खऱ्या अर्थाने महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक उमेदवारी अर्ज माझी पत्नी सौभाग्यवती अनिता घोडेले मॅडम यांचा खऱ्या अर्थाने मी फॉर्म भरायला आलो होतो. दुसरं महत्त्वाचं सांगायला, या ठिकाणी शिवसेना ही मेरिटवर या ठिकाणी ही निवडणूक लढवणार आहे, विकास कामांवर निवडणूक लढवणार आहे. युतीचा निर्णय काही तासामध्ये होणार आहे. माननीय पालकमंत्री महोदय संजय शिरसाट साहेब आणि अतुलजी सावे साहेब मंत्री महोदय हे दोघेही एक 15 ते 20 मिनिटात त्या ठिकाणी एकत्र बसून युतीचा निर्णय घेणार आहे. आणि मला या ठिकाणी विश्वास आहे, महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा झेंडा या ठिकाणी फडकेल. आणि हा प्रभाग क्रमांक 29 आहे. आपण या ठिकाणी बघताय की मॅक्झिमम जास्त गर्दी ही जी आहे या प्रभागामध्ये आहे. परंतु ही सगळी गर्दी जर बघितली तर शिवसेनेच्या उमेदवारांनी या संपूर्ण पश्चिमचे तीन भाग जे आहेत, मला वाटतं 26, 27, 26, 28, 29 या तिन्ही प्रभागामध्ये शिवसेनेच्या उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. आणि निश्चितच यश आहे आमचं आहे, विजय आमचा आहे. 16 तारखेला गुलाल आम्हीच खेळू.
भाऊ, कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार?
विकास कामं तुम्ही बघता की पश्चिम मतदारसंघामध्ये भूतो न भविष्यती इतकी कामं झालीत. संजय शिरसाट साहेबांच्या माध्यमातून त्या पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा या ठिकाणी बदलला गेला. महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती आम्ही महापौर असताना जेमतेम होती, म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही सुद्धा विकास करू शकलो नाही. परंतु शिरसाट साहेबांनी जनतेच्या मनातला या ठिकाणी पश्चिम मतदारसंघ घडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. नव्हे, एक आदर्श असा पश्चिम मतदारसंघ त्यांनी या ठिकाणी तयार केला. आणि आज आपण बघतोय की आमच्याकडं स्पर्धा आहे, तिकीट मागणाऱ्यांची आमच्याकडं स्पर्धा आहे. एकेका प्रभागामध्ये जवळपास 40-40 उमेदवारांनी अर्ज घेऊन गेलेत, उमेदवारी मागितलेली आहे. परंतु उमेदवारीसुद्धा मेरिटवर दिली जाणार आहे, उमेदवारीसुद्धा मेरिटवर दिली जाणार आहे. आणि निश्चितच निवडून येणं निवडून येणं हेच आमचं लक्ष असणार आहे आणि निवडून येणारे उमेदवारच या ठिकाणी पक्ष निवडेल आणि भविष्यामध्ये नागरिकांचा विश्वास आमच्यावर आहे. नागरिक आणि नागरिकांची विकास कामं कधीही नागरिक विसरू शकत नाही. नागरिकांच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही असे उमेदवार या ठिकाणी दिलेले निवडूनही येतील आणि 16 तारखेला आपण सगळं चित्र स्पष्ट होईल. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 29 मध्ये सगळे उमेदवार या ठिकाणी युतीचे, शिवसेनेचे जास्त उमेदवार निवडून येतील हे या ठिकाणी आवर्जून सांगतो.
शहरासाठी महत्त्वपूर्ण असलेले 2740 कोटीचे जलवाहिनी ते काम बरेच दिवस रखडलं, ते केव्हा पूर्ण होईल? शहराला केव्हा?
आता कुठं रखडलं? आता तर ट्रायल झाली, गॅप कमी झाला.
वेळ लागत आहे.
नाही नाही, होईल.
म्हणून चाललो आम्ही सभागृहामध्ये लवकर व्हावं म्हणून.
निवडणुकीच्या आधी, निवडणुकीचं म्हणजे 15 तारखेच्या आधी शहरवासियांना मला वाटतं एक मुबलक पाणी मिळेल. बाकीचं जनता ज्ञात आहेत, पाणी कोणी आणलं, कोणी दिलं. मला वाटतं या पाणी प्रश्नावरच ही निवडणूक आम्ही जिंकणार आहोत.
या निमित्ताने मतदारांना काय आवाहन करणार?
मतदार हा एक सुजाण आहे, त्याला आपलं कशात भलं आहे, आपलं काम कोण करू शकतो हे त्यांना माहीत आहे. निश्चितच सभागृहात बोलणारा उमेदवार पाहिजे, नगरसेवक पाहिजे, अनुभवी पाहिजे आणि किमान साक्षर पाहिजे, हे सुद्धा मला वाटतं आमच्या मतदारांना अपेक्षित आहे. आणि म्हणून चांगले उमेदवार निवडून द्या हे आवाहन करत असताना निश्चितपणे सांगेल की या आता प्रभागचा आहे, मी एक शिवसेनेचा महत्त्वाचा नेता म्हणून या ठिकाणी सांगेल की संपूर्ण शहरामध्ये मतदार हे मतदार हे आमचं दैवत आहे. मतदार राजांनो, आम्हाला या ठिकाणी जास्तीत जास्त मताने निवडून द्या. तुमच्या स्वप्नातलं छत्रपती संभाजीनगर आम्ही घडवू हे निश्चितपणे या ठिकाणी सांगेल.